अतिशय स्पष्ट, निर्भीडपणे आणि सातत्याने लढणारा शिक्षकांचा लढवय्या नेता, तात्या सुळेंच्या तालमीत मुख्यमंत्र्याबरोबर, अनेक मुख्यमंत्र्यांबरोबर आपल्याला चर्चेला जावं लागतं, उपमुख्यमंत्री असतील, सातत्याने असतोच आपण कर्मचारी शिक्षकांच्या, पण जिथे कुठे काही भ्रष्ट दिसेल.
जॉय ऑफ गिविंग आणि हा म्हणजे देण्यातून मिळणारा आनंद हा पुढीलप्रमाणे आपण अधिक परिणामदायक करू शकतो. एक तर आपण जेव्हा सोशल वर्क करतो किंवा समाजकार्य करतो तेव्हा आपण
त्याचा मला स्मरण आहे त्या गोष्टीचं. आज अतिशय चांगला दिवस श्री हिरवे यांनी निवडला आणि मगाशी उल्लेख केला की पार पंढरपूर, ठाणे, पनवेल आणि
डॉक्टर वळंजू सर, दौंड सर, त्याप्रमाणे जंगले सर आणि समोर बसलेले आमचे कुंडे कुलाळ सर आणि सर्व मान्यवर.
सन्माननीय जनार्दन जंगले सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. क्रांतिकारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या क्रांतिकारी विचारांचे पाईक समजले जाणार आहे.
धन्यवाद जंगले सर, TDF परिवार. जंगले सरांना विनंती की आपण स्थानापन्न होऊन घ्यायचे.